नमस्कार मंडळी, कशा सगळे मजेत ना? मी vedika Parab Soulful Cooking चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवलेली आहे कोकणातील स्पेशल ही बघा मस्त अशी तांदळाची खीर बनवलेली आहे. मस्त अशी दाटसर अशी रबडीदार खीर आहे. पितृपक्षामध्ये स्पेशली केली जाते, गौरी गणपतीला नैवेद्यासाठी केली जाते. कलर पण छान आलेला आहे, केसर घातलेलं आहे यामध्ये, छान झालेली आहे. एकदा अशी नक्की ट्राय करून बघा आणि माझी रेसिपी जर आवडली असेल थोडी जरी तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये जरूर सांगा. ही बघा छान अशी मस्त, वरून मी थोडीशी पिस्ता टाकते. ती ना तांदळाची खीर बनवायसाठी मी हे गावठी तांदूळ घेतलेले आहेत. गावठी तांदळाची ना एक वेगळीच चव असते. ही बघा, जर तुमच्याकडे नसतील ना तर तुम्ही बासमती किंवा आंबेमोहर, इंद्रायणी हे तांदूळ वापरू शकता. हे मी ना थोडेसे घेतलेले 1/4 कप एवढे, म्हणजे 4 चमचे, हे 4 चमचे घेतलेले तांदूळ भिजत घालून ठेवले, अर्धा तास होऊन गेला आहे. ठीक आहे, आता हे वाटून घ्यायचे आहेत. मिक्सरमधून मी वाटून घेते. हे बघा, हे असं ना मी वाटून घेतलेलं आहे, छान असं दाणेदार असं. हे बघा, यांनी काय होणार माहितीये, मी आता वेगळी आता पाण्यामध्ये हे तांदूळ शिजवणार नाहीये, हे मी दुधामध्ये शिजवणार आहे. तर ते मस्तपैकी आता ना शिजून येतील त्याच्यामध्येच. वेगळं आपल्याला पाणी घालून वेगळं शिजवा हा प्रकार होणार नाही. हे बघा, एवढी अशी पेस्ट करून घ्यायची आहे. थोडंसं पाणी पण नाही मी घातलेलं. आणि इथे काय काय साहित्य लागणार आहे ते मी सांगते. इथे थोडेसे नट्स लागणार आहे, हे पण मी भाजून घेते तुपावरती थोडेसे. त्यानंतर थोडंसं ना जिरं लागणार आहे, केसर दूध आणि साखर आहे चवीप्रमाणे. ही मी पाऊण वाटी एवढी घेतलेली आहे साखर. आणि थोडंसं खोबरं, खोबरं हे लागतंच, हे खोबरं मी घेतलेलं आहे. खोबरं आणि जिरं आहे ना थोडंसं वाटून घेणार आहे. मस्तपैकी अशी दाटसर अशी खीर रबडीदार बनवून होते. आणि हे 1 लिटर दूध मी घेतलेलं, ते मी तापवून ठेवलेलं आहे. त्याचं मी थोडंसं म्हणजे आटवलेलं आहे ते. तर आपण आता कृती बघूया. हे खोबरं थोडंसं वाटून घेते. हे तांदळाचंच वाटलेलं होतं ना भांड, त्यामध्येच वाटते. आणि जिरं आहे, थोडंसं जिरं टाकणार आहे. थोडंसं पाणी टाकून किंवा दूध टाकून वाटून घ्यायचंय.
तांदूळ कसे ना तुपावर जरा थोडे भाजून घ्यायचे. तूप घातलेलं आहे मी 1 चमचा एवढं आणि तांदूळ घातले. चांगले असे ना तुपावरती भाजून घ्यायचे, म्हणजे कसं छान असे एक असा सुगंध पण येतो आणि छान अशा मस्त एक चव लागते त्याला आणि लवकर शिजणार पण आहेत. आता दूध मी टाकते. या दुधामध्ये ना चांगला तर ना ते छान शिजून येणार आहे. पूर्ण 1 लिटर दूध आहे. थोडंसं मी गरम करून घेतलेलं ते आता टाकायचे आणि मंद गॅसवरती शिजत ठेवायचंय ते व्यवस्थित छानपैकी अशी मस्तपैकी ती शिजून येणार आहे. हे बघा छान असे मस्तपैकी तांदूळ आपले शिजलेले आहेत. बघायचे शिजले का? शिजले आहेत, मी मगाशी बघितलं तसे गरम आहे. आता यामध्ये टाकायची आपल्याला साखर. मी इथे केसर दूध आहे ना हे बनवून ठेवलेलं ते टाकते. त्यानंतर हे नट्स आहेत ते टाकते, ड्रायफ्रुट्स, काजू आणि बदामच घेतलेले मी. आणि हे खोबरं 1 ते 2 चमचे एवढंच टाकते मी. आणि साखर. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता, तुम्हाला केवढी गोड हवी आहे तशी. आता हे आणखी 10 मिनिटं जरा छान असं शिजायला द्यायचंय, मग आपली खीर तयार होणार आहे. केसरचं दूध आपण टाकलंय त्यामुळे कसं छान असं मस्त एक कलर पण येणार आहे. हे बघा. आणि किंचितसं ना हे बघा मीठ टाकते थोडंसं, कारण गोड पदार्थ आहे त्याचं एक चांगली चव यायला पाहिजे.
आता सगळ्यात शेवटी घालायची आपल्याला वेलची पावडर, म्हणजे एक छान असा मस्त सुगंध पण येतो. ही बघा मस्तपैकी आपली दाटसर अशी खीर तयार झालेली आहे. छान मस्त कलर पण छान आलेला आहे, छान शिजलेली पण आहे, अशी मस्तपैकी रबडीदार अशी झालेली आहे खीर ही बघा. आता वेलची पावडर घातल्यावर छान असं सुगंध मस्त एक यायला लागलाय. वेलची पावडर ना शेवटलाच घालायची आहे.